वाजवा. भारत माता की, भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. भूक लागली वाटतं आता सगळ्यांना. भारतीय जनता पार्टीचा. आता कसं बरं वाटलं. आज आपल्या महातपुरी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी हा दर्शन करण्यासाठी आपल्या जिल्ह्यामध्ये सकाळपासून आज ही चौथी सभा ज्यांची होत आहे ते कर्तव्यदक्ष, ज्यांनी अत्यंत महत्वाचे निर्णय या राज्यामध्ये महसूल मंत्री म्हणून घेतले की जे शेतकऱ्यांच्या भल्यासाठी, ज्यांना हक्काचं घर नाही ते घराची जागा त्यांच्या नावावर व्हावी म्हणून असे गुंठेवारीचे निर्णय घेणारे आपल्या सर्वांचे नेते आदरणीय बावनकुळे साहेब आज आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड तालुक्यामध्ये इथे आलेले आहेत. आज ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आपले गंगाखेडचे आमदार आदरणीय गुट्टे साहेब, मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सुरेश भुमरेजी, आदरणीय सुरेश वरपुडकर साहेब, उपस्थित सरपंच प्रल्हाद शिंदेजी, विठ्ठल मामा रबदडे, व्यंकटराव तांदळेजी, संतोष भाऊ मुरकुटे, प्रल्हाद मुरकुटेजी, लक्ष्मण मुंडेजी, अभय गुंडगीरजी, नामदेव शिंदे भारतीय जनता पार्टीचे मंडळ अध्यक्ष, आमचे बाळासाहेबजी जाधव, या सर्कलचे आपले उमेदवार कुशावर्ता संभाजी कोले आणि सुनीता बन्सी मुलगीर आणि मनोज लक्ष्मण मुंडे हे भारतीय जनता पार्टीचे कमळ या निशाणीचे सर्व अधिकृत उमेदवार यांच्या प्रचार सभेसाठी उपस्थित सर्व ज्येष्ठ माझ्या तरुण भावांनो, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे आपल्या गावाचा विकास करण्यासाठी अत्यंत महत्वाच्या संस्था आहेत. हे गुट्टे साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं. पंधरा वर्षापासून ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ताबा अशा लोकांच्या हातामध्ये आहे ज्यांना काही खेडेगावमध्ये राहणाऱ्या लोकांच्या काही घेणं देणं नाही. ह्या गावागावामध्ये राहणाऱ्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकणाऱ्या ज्यांच्या आई वडिलांना तालुक्याच्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी प्रायव्हेट शाळेमध्ये आपले लेकरं टाकता येत नाहीत, तशा पालकांचे मुलं मुली ज्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकतात त्या लेकरांच्या भविष्याचं यांना काही घेणं देणं नाही. जनसुविधेच्या माध्यमातून आपल्याला स्मशानभूमी असेल, गावाच्या विकासासाठी दलित वस्तीसारखा निधी असेल, आपल्या मायनॉरिटी विकासाचा निधी असेल, मोठ्या ग्रामपंचायतीचा निधी असेल, तीर्थक्षेत्र विकासाच्या माध्यमातून अनेक योजना आपण गावाच्या तालुक्याच्या विकासासाठी या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या माध्यमातून राबवू शकतो. परंतु दुर्दैवाने ज्यांच्या हातामध्ये पंधरा वर्षापासून ही सत्ता आहे त्यांनी केवळ महातपुरी गावापासून स्मशानभूमीकडे जाण्याचा रस्ता, स्मशानभूमीकडून गावाकडे येणाऱ्याच्या रस्त्यामध्ये.
करोडो रुपये उचलून आतापर्यंत घेऊन आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्याची वाट लावलेली. मी बघितलं, पालकमंत्री म्हणून काम करत असताना देखील वारंवार गुट्टे साहेब स्मशानभूमीच्या मागण्यासाठी त्या ठिकाणी बोलत असतात, कारण की दुर्दैवाने बावनकुळे साहेब आपणही सकाळपासून प्रवास प्रचार करताय, अनेक ठिकाणी आमच्या स्मशानभूमीचे साधे शेड सुद्धा नाही. आम्ही ठरवलेलं आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये सुंदर अशा स्मशानभूमी झाल्या पाहिजे, कारण पाहुणे रावणे आपल्याकडे येत असतात आणि नाव बोटं ठेवत असतात. मोठ्या ग्रामपंचायतीची ग्रामपंचायतीचा विकास आपल्याकडून झाला पाहिजे. आपल्या जिल्हा परिषदमध्ये शिकणाऱ्या लेकरांना दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. अंगणवाडीमध्ये जाणाऱ्या माझ्या लेकराला उत्तम आहार मिळाला पाहिजे. आरोग्य सुविधेच्या माध्यमातून सब सेंटर असतील, पीएचसी असतील, तिथे दर्जेदार आरोग्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजे. पशुधन विकासाची कामं त्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून झाली पाहिजे. त्याच पद्धतीने कृषी शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा ज्या योजना पंचायत समिती जिल्हा परिषदच्या माध्यमातून राबवल्या जातात त्या योग्यरित्या राबवल्या झाल्या पाहिजे. ज्या आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये, आदरणीय बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपल्या राज्यामध्ये पारदर्शक कारभार जशा पद्धतीने चालू आहे तसाच कारभार आपल्या जिल्हा परिषद जिल्हा परभणीच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या माध्यमातून पारदर्शकतेने कारभार झाला पाहिजे आणि आमच्या मतदार बंधू भगिनींच्या विकासाचा निधी हा त्याच योग्य कामाला वापरला गेला पाहिजे, हा आमचा मानस आहे. म्हणून ह्या निवडणुका अत्यंत महत्वाच्या आहेत. म्हणून आज या ठिकाणी आपल्याला विनंती करायला आलोय, पालकमंत्री म्हणून बावनकुळे साहेब आपण माझ्यावरती विश्वास ठेवला आणि राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली. आमच्या जिल्ह्याला हक्काची लेख आपल्या जिल्ह्याच्या अनेक विभागांचा अनुशेष भरून काढण्यासाठी मिळाले. मला आठवत आहे, तुम्ही मला मंत्री पदाची शपथ दिल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी तुम्ही मला सांगितलं की माझा जिल्हा अनेक गोष्टींपासून वंचित राहिलेला आहे. मग विजेच्या ऊर्जा विभागाचा अनुशेष भरून काढायचा आहे, सिंचनाचा अनुशेष भरून काढायचा आहे, शिक्षणाचा अनुशेष भरून काढायचा आहे, आरोग्य सुविधांचा अनुशेष भरून काढायचा आहे. आणि सगळ्यात दुर्दैवी गोष्ट म्हणजे आपल्या जिल्ह्यातल्या कुटुंबाचं दरडोई उत्पन्न अत्यंत कमी आहे. दारिद्र्य रेषेखालून माझ्या जिल्ह्यातील लोक मला बाहेर काढायचे आहेत आणि प्रत्येकाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं काम मला करायचंय ह्याची जाणीव तुम्ही लोकांनी मला करून दिली. आणि तुम्ही माझ्याकडून अपेक्षा करताय की अशा पद्धतीने या राज्याच्या नकाशामध्ये जो आमचा परभणी जिल्हा अनेक कारणांमध्ये मागे आहे तो पुढे आणण्यासाठी खंबीर नेतृत्व बावनकुळे साहेब आपल्यासारखं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांसारखं माझ्या पाठीशी असल्यानंतर मी प्रयत्न केला की एक वर्षापासून सातत्याने अनेक प्रत्येक तालुक्यामध्ये जनता दरबारच्या माध्यमातून मग शेतरस्ते अडवण्याचे काम असतील, छोटे मोठे कुठलेही काम असतील, हे प्रत्येक तालुक्यामध्ये जनता दरबार घेऊन लागली सोडवण्याचं काम मी प्रामाणिकपणे या आमच्या जिल्ह्यामध्ये केलं. सकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा एक वाजेपर्यंत सातत्याने वर्षभर काम करत राहिली आणि आज जिल्हा परिषदच्या माध्यमातून या सगळ्या लोकांना मतदान मागायला जिल्हाभरामध्ये मी फिरत आहे. बावनकुळे साहेब, मला इथं सांगायचंय की आमच्या जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारची कामं आम्हाला करायची आहेत. तुमच्या आशीर्वादाने ऊर्जा मंत्री म्हणून, राज्यमंत्री म्हणून काम करत असताना आमच्या जिल्ह्यामध्ये पुढची पन्नास वर्ष ऊर्जेची कमतरता राहणार नाही अशा पद्धतीचं काम आम्ही टप्प्याटप्प्याने उभं करतोय. आपल्याला मला सांगायचंय, गोगलगाव पूर्णे तालुक्यामध्ये गोगलगाव येथे नवीन उपकेंद्र आपण मंजूर केलं. माटेगाव उपकेंद्र, ताळकळस उपकेंद्र, कावलगाव उपकेंद्र, कंठेश्वर उपकेंद्र, बानेगाव उपकेंद्र, पिंपळ पिंपळा उपकेंद्र, सारंगी उपकेंद्र येथे अतिरिक्त ट्रान्सफॉर्मर आपण पाच एमव्हीए चे मंजूर केलेले आहेत. तालुका गंगाखेडमध्ये पिंपळा जरी महातपुरीमध्ये आपण उपकेंद्र केले. तालुका पालममध्ये फरकंडा उपकेंद्र व चाटोरी उपकेंद्र येथे नवीन पाच एमव्हीए चे ट्रान्सफॉर्मर आपण मंजूर केले. तरी देखील वाढती विजेची मागणी बघता या जिल्ह्याला पुढची पन्नास वर्ष विजेची कमतरता राहणार नाही असा डीपीआर आपण बनवलाय आणि टप्प्याटप्प्याने या सगळ्या मंजुऱ्या घेत काम पूर्ण करत आहे. बावनकुळे साहेब, मला सांगायला आनंद होतो, जो शंभर दिवसाचा दीडशे दिवसाचा कार्यक्रम मुख्यमंत्री महोदयांनी प्रत्येक विभागाला दिला, त्यामध्ये आमच्या परभणीचं ग्रामीण रुग्णालय सरकारी दवाखाना हा राज्यात पहिल्या नंबरला इथे दर्जेदार सुविधा देणारा म्हणून आपल्या मुख्यमंत्री महोदयाच्या कार्यक्रमामध्ये आज सातत्याने नंबर आमचा पहिला येत आहे. त्यामुळे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आम्ही डायलिसिस सेंटर चालू केले. मला सांगायचंय की नांदेडहून सुद्धा पालमच्या आपल्या उप आपल्या उपकेंद्रामध्ये डायलिसिस साठी लोक पेशंट येत आहे. आज जिल्ह्यामध्ये पाच तालुक्यांमध्ये डायलिसिस सेंटर आपण उभे केले. आपल्या सरकारी दवाखान्यांमध्ये अँजिओप्लास्टीची सुद्धा सुविधा उपलब्ध झाली. कॅथलॅब आहे, सुंदर अशा ऑपरेशन थिएटर्स आपण उभ्या केलेल्या आहेत. आरोग्य खात्याच्या माध्यमातून अनेक चांगली कामं आपण उभे केलेले आहेत. पण तरी देखील ग्राम विकासाच्या माध्यमातून जे आपले सब सेंटर असतात, पीएचसी असतात, तिथं मनुष्यबळाचा कमतरता आहे. क्लास थ्री आणि क्लास फोर ची जागा ही ग्राम विकासाच्या माध्यमातून भरल्या जातात आणि लवकरच त्या सुद्धा भरल्यानंतर आपले सब सेंटर आणि प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सुद्धा आरोग्याच्या काही कमतरता राहणार नाही, हा विश्वास तुम्हाला मी या ठिकाणी देते. लाडक्या बहिणीच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना स्वाभिमान जागा करण्याचं काम आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी या राज्यामध्ये सव्वा दोन करोड महिलांना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून लाडकी बहीण बनवले. आणि आज मी गावागावांमध्ये फिरताना लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावरती वेगळाच आनंद दिसतोय.
की आम्हाला अधिकार सन्मान देणारं सरकार राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये आहे. आणि मोदीजींनी ठरवलं, लखपती दिदीची योजना त्यांनी आणली आणि मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा ठरवलं एक करोड महिला आपल्या राज्यातल्या लखपती दिदी बनवायच्या. आणि सांगायला अभिमान होतो, जेव्हापासून ही मेघना दिदी या जिल्ह्याची पालकमंत्री झाली, एक लाख चौदा हजार लखपती दिदी आपल्या जिल्ह्यामध्ये आपण आतापर्यंत बनवलेल्या आहेत. आणि राहिलेल्या दिवसांमध्ये सुद्धा अनेक लखपती दिदींची संख्या आपण वाढवणार आहोत. तरुणांना सुद्धा स्वाभिमानाने पायावर उभं करण्याच्या केंद्रातील मोदीजींच्या योजना आणि राज्यातील देवाभाऊंच्या योजनाच्या माध्यमातून बावनकुळे साहेब आपल्या सहकार्याने माझ्या तरुण बांधवाला शेती पूरक व्यवसायांना चालना देऊन उद्योजक बनवण्याचा माझा मानस आहे. आणि म्हणून सिल्क आणि मिल्क ही योजना आम्ही इथं राबवलेली आहे. आपल्या माध्यमातून अनेक सबसिडीच्या योजना आम्ही प्रत्यक्षात राबवत आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये किमान शंभर तरुण उद्योजक बनवण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीने आम्ही काम करत आहोत. ही अनेक कामं आम्हाला येणाऱ्या दिवसांमध्ये करायची आहेत. आणि गुट्टे साहेबांच्या सोबतीमुळे आता गंगाखेड विधानसभेमधील सतराच्या सतरा कमळाच्या जिल्हा परिषदच्या जागा निवडून आल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, कारण गुट्टे साहेबांसारखं नेतृत्व सुद्धा आता आम्हाला लाभलेलं आहे. म्हणून बावनकुळे साहेब, आपण जे आदेश दिला, आपण ज्या सूचना दिल्या त्याचं तंतोतंत पालन करणारी ही मी एक भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ती आहे. कारण माझ्यावर विश्वास ठेवत तुम्ही एवढी मोठी जबाबदारी मला दिली, पालकत्व या जिल्ह्याचं दिले, माझ्या जिल्ह्याचं भलं कशात आहे, माझ्या जिल्ह्यातल्या लोकांना काय काय पाहिजे या सगळ्याची जाणीव मला आहे आणि ते करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत आहे. म्हणून आज महातपुरीमध्ये इथे जमलेल्या सगळ्या सगळ्या माझ्या ज्येष्ठ आणि तरुण सहकाऱ्यांना मला विचारायचंय की येणाऱ्या सात तारखेला आपण ह्या तालुक्यातील, ह्या मतदारसंघातील फक्त आणि फक्त कमळाच्या उमेदवारासाठी आजपासून सात तारखेपर्यंत प्रयत्न करणार का? मागची मंडळी, आजपासून सात तारखेपर्यंत जो जो भेटेल तो फक्त कमळालाच मतदान टाकील, यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करणार का? इथे उभी असलेली मंडळी, तुम्ही कोणत्या विचारात पडले? आजपासून आज बघा, केंद्रातील मोदीजींच्या सरकारने आणि राज्यातील देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने, बावनकुळे साहेबांच्या सरकारने ह्या जिल या जिल्ह्यामध्ये आणि या देशामध्ये, या राज्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या माध्यमातून त्याच्या कुटुंबामध्ये आनंद समाधान मिळेल अशा योजना आणलेल्या आहेत. प्रामाणिकपणे काम आमच्या नेत्यांनी केलेलं आहे. आणि आता बावनकुळे साहेब तर अनेक गोष्टी त्यांच्या भाषणातून सांगतीलच, पण आपण कष्टकरी स्वाभिमानी शेतकरी मंडळी आहोत. आपल्याला काय पाहिजे? मुबलक वीज, शाश्वत पाणी, शेती करण्यासाठी पाणी आणि पानंद रस्ते. तर बावनकुळे साहेब सुद्धा पानंद रस्त्यांची उत्तम अशी योजना आपल्यासाठी घेऊन आलेले. ती योजना प्रभावीपणे राबवण्याचं काम आपल्याला जिल्ह्यामध्ये करायचं आहे. मला सांगा, येत्या सात तारखेला प्रत्येक व्यक्तीचं मतदान केंद्रावरती गेल्यावर बोट फक्त कमळाच्या निशाणीच्या पुढे पडेल अशा पद्धतीचे मतदान रूपी आशीर्वाद तुम्ही आम्हा सगळ्यांना देणार आहात का? एवढं बोलते आणि थांबते. धन्यवाद.